राष्ट्रवादीत फूट पडल्यानं शरद पवार आणि अजितदादा पवार असे दोन गट निर्माण झाले. यातून नेत्या कार्यकर्त्यांची थेट विभागणी झाली. मात्र अजूनही मनानं दोन्हीकडची मंडळी एकच असल्याचं दिसतं. अशातच नव्या वर्षात शरद पवार आणि अजितदादा एकत्र यावेत असं साकडं दादांच्या मातोश्रींनी विठुरायाला घातलंय. दुसऱ्या बाजूला राष्ट्रवादी संवादाची प्रक्रियाही सुरू झाल्याचं दिसतंय. दोन्ही नेत्यांबद्दल राष्ट्रवादीतील मंडळी आदर व्यक्त करताना दिसत आहेत. त्यामुळे शरद पवार आणि अजित पवारांमध्ये पॅचअप होणार असल्याचं वातावरण तयार झालंय. खरंच साहेब आणि दादा एकत्र येतील काय? यासह विविध मुद्द्यांचा घेतलेला हा आढावा. नमस्कार, मी संतोष राजेमाडिक बोल बिंदासच्या आजच्या भागात तुमचं स्वागत करतो. दोन हजार तेवीसमध्ये राष्ट्रवादीत उभी फूट पडली आणि अजित पवार एक्केचाळीस आमदारांना सोबत घेऊन महायुतीच्या सरकारमध्ये सहभागी झाले. पक्ष, चिन्ह सगळं काही हिसकावून अजित पवार यांनी काकांना दणका दिला. मात्र लोकसभा निवडणुकीत शरद पवारांनी पुन्हा संघटना बांधणी करत नव्यानं तुतारी फुंकली. केवळ दहा जागा लढवत पवारांनी आठ खासदार निवडून आणले. बारामतीतूनही अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांचा पराभव करून supriya sule विजयी झाले. त्यानंतर आक्रमक अजित पवार यांनी विधानसभेच्या तोंडावर शांतपणे राजकारण करण्यावर भर दिला. त्यांच्या बदलत्या राजकीय रंगाचं फळ त्यांना विधानसभेत मिळालं. केवळ अठ्ठावन्न जागा लढवून त्यांनी एक्केचाळीस आमदार निवडून आणले. मात्र शरद पवारांना शहाऐंशी जागा लढवल्यानंतरही केवळ दहाच आमदार निवडून आणता आले. लोकसभेत पवारांनी आपला करिश्मा दाखवला तर विधानसभेत अजित पवार यांची ताकद दिसून आली. असं असलं तरी राष्ट्रवादी एकसंध असण्याची गरजही यातून अधोरेखित होती. अशातच नव्या वर्षाच्या मुहूर्तावर अजित पवार यांच्या मातोश्री आशाताई पवार यांनी केलेल्या वक्तव्यानं राजकीय वर्तुळातील मंडळींच्या भुवया उंचावल्यात. हे वर्ष सगळ्यांना उत्तम आणि चांगलं जाऊ दे. शरद पवार आणि अजित पवार एकत्र येऊ देत. मला वाटतं हे दोघंही एकत्र येतील. मी अशी पांडुरंगाला प्रार्थना केली. पांडुरंग माझं ऐकेल असं वाटतं, असं साकडं आशाताई पवार यांनी विठुरायाला घातलं. अजित पवारांच्या घरातून एकीकरणाला सुरुवात झाल्यानं या दोन्ही नेत्यांमध्ये पॅचअप होण्याची शक्यता बळावली. राष्ट्रवादीतल्या फुटीमुळं अजित पवार यांच्या घरामध्येही राजकीय फूट पडली. बहुतेकांनी शरद पवारांना साथ देणं पसंत केलं. असं असलं तरी राजकारण आणि कौटुंबिक संबंध वेगळे ठेवण्याची भूमिका पवार कुटुंबियांनी घेतली. अगदी एकमेकांच्या घरी जाणं येणंही कायम राहिलं. त्यामुळे या घराण्यामध्ये मोठी दरी निर्माण झाल्याचं चित्र पाहायला मिळालं नाही. त्यातच आशाताईंच्या या विधानानं कुठंतरी घरातूनच हे दोन्ही नेते एकत्र येण्याच्या दृष्टीनं प्रयत्न होत असल्याचं दिसतं.
दुसरीकडे राष्ट्रवादीचे नेते प्रफुल्ल पटेल यांनीही शरद पवार आणि अजित पवार एकत्र येणं ही चांगली गोष्ट असल्याचं म्हटलंय. शरद पवार हे आमचं दैवत आहेत. आम्ही वेगळे झालो असलो तरी आजही आमच्या मनात त्यांच्याविषयी आस्था आहे. भविष्यात पवार कुटुंबीय एकत्र आले तर त्यात काही गैर नसेल अशा शब्दात पटेल यांनी राष्ट्रवादीच्या एकीकरणाच्या चर्चेवर आपलं मत मांडलंय. एकेकाळी पटेल हे शरद पवारांचे विश्वासू नेते म्हणून ओळखले जायचे. दिल्लीतलं राष्ट्रवादीतलं बरचसं तेच बघायचे. त्यांनी अजित पवारांना साथ दिल्यानंतर अनेकांना आश्चर्य वाटलं होतं. आता त्यांनी दुजोरा दिल्यानं हे दोन्ही नेते पुन्हा जवळ येऊ शकतात ही शक्यता वाढल्याचं पाहायला मिळतं. अजित पवार गटाचे मंत्री नरहरी झिरवळ यांनी तर शरद पवारांसमोर लोटांगण घालण्याचीच वार्ता केली. जसं बजरंगाच्या छातीत प्रभू श्रीराम दिसतील तसं माझ्या छातीत शरद पवार दिसतील असं झिरवळांनी म्हटलंय. मी साहेबांना फसवलं, मात्र हा निर्णय घेणं भाग पडलं, पण आता साहेबांसमोर लोटांगण घालून पाया पडणार. आमच्यासारख्या अनेकांचं अवघड झालं, मात्र साहेब विचार करतील असं सांगत दोन्ही नेते एकत्र येतील अशी विनवणी आपणही पांडुरंगाचरणी केल्याचं त्यांनी नमूद केले. दोन्ही राष्ट्रवादीला एकमेकांशी जोडण्यासाठी कशी वातावरण निर्मिती सुरू आहे याचेच हे एक उदाहरण. आता भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनीही यावर प्रतिक्रिया दिली. हा निर्णय या दोन नेत्यांनीच घ्यायचा आहे, भाजपकडून कोणताच करार नाही अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली. हे बघता भाजपलाही यामध्ये काही प्रॉब्लेम असल्याचं दिसत नाही. अर्थात तसं भाजपाला काठावर बहुमत मिळाले, उद्या राष्ट्रवादी एकसंध झाली तर ते भाजपसाठी फायद्याचंच गणित असेल. कारण तसं झालं तर शरद पवारांचे आठ खासदार भाजपात ॲड होऊ शकतात आणि केंद्रातलं स्थान आणखी बळकट होऊ शकतं. हे पाहता या प्रक्रियेमध्येच झालंच तर भाजपाची भूमिका मदतीची असू शकते, आडकाठीची नाही असं तज्ज्ञांचं म्हणणं आहे. शरद पवार आणि त्यांचं राजकारण हे नेहमी बुचकळ्यात टाकणारं असतं, त्यामुळे आज ही राष्ट्रवादी फुटली यावर अनेकांचा विश्वास नाही. ही पवारांचीच काहीतरी खेळी आहे असं मानणाऱ्यांची संख्या पण मोठी आहे. एकत्र येण्यावर पवारांनी अजून काहीतरी भाष्य केलं नसलं तरी त्यांच्या धक्कातंत्री राजकारणाचा इतिहास पाहता राष्ट्रवादीचं पुन्हा एकत्रीकरण झालं तरी आश्चर्य वाटून घ्यायचं कारण नाही असं बोललं जातं. तथापि पवारांकडे पुन्हा पक्षाचं नेतृत्व सोपवून पॅचअप केलं जाऊ शकतं असं विश्लेषक म्हणतात. सध्याचं वातावरण बघता असं म्हणायला नक्कीच संधी दिसते. तुम्हाला काय वाटतं, शरद पवार आणि अजित पवार यांचं पॅचअप होईल का? हे कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि अजूनही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर तो आत्ताच करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.